हो धगधगत्या वाणीने, वाघाच्या चालीने, हिंदुत्व पाण्याने महाराष्ट्र गाजवला. रणरणत्या वाटेने, निधड्या तू छातीने, रात्रंदिन कष्टाने महाराष्ट्र गाजवला. घेतलास तू वसा धर्मवीरांचा, गोरगरीब जनतेच्या कल्याणाचा, राखला वारसा बाळासाहेबांचा, मराठी मातीचा हिंदुत्वाचा. एकनाथ तू, लोकनाथ तू, वादळात हक्काची एक साथ तू. एक
जनतेच्या मनामनात शिवसेना घराघरात. प्रिय मतदार बंधू आणि भगिनींनो, सप्रेम नमस्कार. Bhrampuri नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक 2025 शिवसेना पक्षाचे प्रभाग क्रमांक 2 ब नगरसेवक पदाचे अधिकृत उमेदवार श्री सूरज शिवराम माकडे उर्फ मोनू यांची निशाणी आहे धनुष्यबाण, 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 धनुष्यबाण. आपलं मत विकासाला, प्रगतीला, प्रकाशमय रस्त्याला, स्वच्छ पाणी, सुंदर नगरीला, भ्रष्टाचारमुक्त प्रशासनाला. आपलं मत फक्त आणि फक्त श्री सूरज शिवराम माकडे यांनाच.
लाडक्या बहिणीला माहेरची भेट, लक्षवधी भावांना रोजगार थेट, अन्नपूर्णा आनंदी सुखी संसारात, ज्येष्ठांना खुणावी ते पंढरीची वाट. एकनाथ तू, लोकनाथ तू, वादळ.
खूप झाल्या समस्या, खूप सोसला त्रास, आता फक्त प्रभाग क्रमांक 2 चा सर्वांगीण विकास. शिवसेना पक्षाचे प्रभाग क्रमांक 2 ब चे नगरसेवक पदाचे अधिकृत उमेदवार श्री सूरज शिवराम माकडे यांची निशाणी आहे धनुष्यबाण, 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 धनुष्यबाण. ताई, माई, अक्का, आपल्या प्रभागातील आपला हक्काचा उमेदवार, गोरगरिबांच्या मदतीला धावून जाणारा, युवा तडफदार, सर्वधर्म समभाव जपणारा, सामाजिक बांधिलकीची जाणीव असणारा आणि समता, न्याय, बंधुता टिकवणाऱ्या विचारांची बुलंद आवाज, अभ्यासू व्यक्तिमत्व श्री सूरज शिवराम माकडे यांची निशाणी आहे धनुष्यबाण, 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 धनुष्यबाण. मतदार बंधू आणि भगिनींनो, प्रभागाच्या विकासासाठी नगर परिषद महत्त्वाची भूमिका बजावत असते. रस्ते, पाणी, वीज आणि आरोग्य यासारख्या मूलभूत सुविधा नगर परिषदेच्या माध्यमातून देता येतात. याशिवाय राज्य शासनाच्या अनेक जनकल्याणकारी योजना राबविता येतात. म्हणून ज्यांना समाजसेवेची आवड आहे, शहराच्या विकासाची तळमळ आहे, नागरिकांच्या समस्येची जाणीव आहे, अशाच उमेदवाराला आपलं अमूल्य मत द्या. आम्ही शब्द देतो, आपल्या अपेक्षेचं ओझं कधी वाटू देणार नाही, जबाबदारीची जाणीव कधी कमी होऊ देणार नाही आणि आपलं मत कधी वाया जाऊ देणार नाही. मतदार बंधू आणि भगिनींनो, लाडक्या बहिणींचा विश्वास एकनाथ शिंदेच खास. Bhrampuri शहराच्या सर्वांगीण विकासासाठी व भ्रष्टाचारमुक्त कारभारासाठी शिवसेना पक्षाचे प्रभाग क्रमांक 2 ब चे नगरसेवक पदाचे अधिकृत उमेदवार श्री सूरज शिवराम माकडे उर्फ मोनू यांच्या धनुष्यबाण या निशाणीसमोरील बटन दाबून यांनाच प्रचंड मतांनी विजयी करा, विजयी करा, विजयी करा.
लक्षात ठेवा, मतदान दिनांक 2 डिसेंबर 2025, वेळ सकाळी 7:30 ते सायंकाळी 5:30 वाजेपर्यंत. संधी अभ्यासू नेतृत्वाला, आपल्या प्रभागाच्या विकासाला.
जागल्या बनून जागतो, संकटात पाय रोवनी एकटा उभा ठाकतो. शब्दांना धार अशी की पेटवीन सात भगविला. अनाथांचा नाथ, गरिबांची साथ, मदतीचा हात एकनाथ. शत्रूंना मात, लढतो बिनधास्त, साऱ्या मुखात एकनाथ. अनाथांचा नाथ, गरिबांची साथ.
जनतेच्या मनामनात शिवसेना घराघरात. प्रिय मतदार बंधू आणि भगिनींनो, सप्रेम नमस्कार. Bhrampuri नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक 2025 शिवसेना पक्षाचे प्रभाग क्रमांक 2 ब नगरसेवक पदाचे अधिकृत उमेदवार श्री सूरज शिवराम माकडे उर्फ मोनू यांची निशाणी आहे धनुष्यबाण, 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 धनुष्यबाण. आपलं मत विकासाला, प्रगतीला, प्रकाशमय रस्त्याला, स्वच्छ पाणी, सुंदर नगरीला, भ्रष्टाचारमुक्त प्रशासनाला. आपलं मत फक्त आणि फक्त श्री सूरज शिवराम माकडे यांनाच.
लाडक्या बहिणीला माहेरची भेट, लक्षवधी भावांना रोजगार थेट. अन्नपूर्णा आनंदी सुखी संसारात, ज्येष्ठांना खुणाविते पंढरीची वाट. एकनाथ तू, लोकनाथ तू, वादळ.
खूप झाल्या समस्या, खूप सोसला त्रास, आता फक्त प्रभाग क्रमांक 2 चा सर्वांगीण विकास. शिवसेना पक्षाचे प्रभाग क्रमांक 2 ब चे नगरसेवक पदाचे अधिकृत उमेदवार श्री सूरज शिवराम माकडे यांची निशाणी आहे धनुष्यबाण, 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 धनुष्यबाण. ताई माई अक्का, आपल्या प्रभागातील आपला हक्काचा उमेदवार, गोरगरिबांच्या मदतीला धावून जाणारा, युवा तडफदार, सर्वधर्म समभाव जपणारा, सामाजिक बांधिलकीची जाणीव असणारा आणि समता, न्याय, बंधुता टिकवणाऱ्या विचारांची बुलंद आवाज, अभ्यासू व्यक्तिमत्व श्री सूरज शिवराम माकडे यांची निशाणी आहे धनुष्यबाण, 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 धनुष्यबाण. मतदार बंधू आणि भगिनींनो, प्रभागाच्या विकासासाठी नगर परिषद महत्त्वाची भूमिका बजावत असते. रस्ते, पाणी, वीज आणि आरोग्य यासारख्या मूलभूत सुविधा नगर परिषदेच्या माध्यमातून देता येतात. याशिवाय राज्य शासनाच्या अनेक जनकल्याणकारी योजना राबविता येतात. म्हणून ज्यांना समाजसेवेची आवड आहे, शहराच्या विकासाची तळमळ आहे, नागरिकांच्या समस्येची जाणीव आहे, अशाच उमेदवाराला आपलं अमूल्य मत द्या. आम्ही शब्द देतो, आपल्या अपेक्षेचं ओझं कधी वाटू देणार नाही, जबाबदारीची जाणीव कधी कमी होऊ देणार नाही आणि आपलं मत कधी वाया जाऊ देणार नाही. मतदार बंधू आणि भगिनींनो, लाडक्या बहिणींचा विश्वास एकनाथ शिंदेच खास. Bhrampuri शहराच्या सर्वांगीण विकासासाठी व भ्रष्टाचारमुक्त कारभारासाठी शिवसेना पक्षाचे प्रभाग क्रमांक 2 ब चे नगरसेवक पदाचे अधिकृत उमेदवार श्री सूरज शिवराम माकडे उर्फ मोनू यांच्या धनुष्यबाण या निशाणी समोरील बटन दाबून यांनाच प्रचंड मतांनी विजयी करा, विजयी करा, विजयी करा. लक्षात ठेवा, मतदान दिनांक 2 डिसेंबर 2025, वेळ सकाळी 7:30 ते सायंकाळी 5:30 वाजेपर्यंत. संधी अभ्यासू नेतृत्वाला, आपल्या प्रभागाच्या विकासाला.
जागल्या बनून जागतो, संकटात पाय रोवनी एकटा उभा ठाकतो. शब्दांना धार अशी की पेटवीन सात भगविला. अनाथांचा नाथ, गरिबांची साथ, मदतीचा हात एकनाथ. शत्रूंना मात, लढतो बिनधास्त, साऱ्या मुखात एकनाथ. अनाथांचा नाथ, गरिबांची साथ.